Disclaimer: Naik Trading Academy, Mister Vaibhav Naik M Com, B Ed आणि जे ए I I B आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. Real estate company brigade enterprises लिमिटेडने waste चेन्नईमध्ये सहा पूर्णांक सहा दशांश एकर जमिनीच्या विकासासाठी joint development agreement J D A sign केला आहे. हा निर्णय कंपनीच्या प्रमुख बाजारपेठांमध्ये रणनीतिक विस्ताराचे संकेत देतो. हा प्रीमियम निवासी प्रकल्प सुमारे एक हजार कोटींच्या gross development value G D V चा आहे आणि तो चेन्नईच्या औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्रांना जोडणाऱ्या प्रमुख कॉरिडॉरजवळ स्थित आहे, ज्यामुळे उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी सुनिश्चित होते. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पूर्णांक चौसष्ट शतांश टक्केंनी घसरून आठशे एक्क्याण्णव वर बंद झाला. कोल इंडिया लिमिटेड आणि छत्तीसगड mineral development Corp C M D C, जी छत्तीसगड सरकारची कंपनी आहे, यांनी महत्त्वपूर्ण खनिजे आणि इतर खनिजांच्या शोध व उत्खननासाठी सहकार्य करण्यासाठी गैर बाध्यकारी करार, नॉन बाइंडिंग करार केला आहे. दोन्ही कंपन्यांनी सांगितले की हा करार आपसी हिताच्या खनिज क्षेत्रातील सहकार्य दृढ करण्यासाठी आणि रणनीतिक संसाधनांच्या शोध व विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी घेतलेला एक महत्त्वाचा पाऊल आहे. कंपनीने सोमवार रोजी माहिती दिली की कंपनीने जॉईंट व्हेंचर मार्फत शंभर मेगावॅट कॅप्टिव्ह सोलर पॉवर प्रोजेक्टसाठी लोआ, लेटर ऑफ अवॉर्ड मिळवला आहे. हा प्रोजेक्ट मध्य प्रदेश जल निगमला वीज पुरवठा करेल. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पूर्णांक तेरा शतांश टक्केंनी वाढून पाचशे चौदा पूर्णांक पंच्याण्णव शतांश वर बंद झाला. I T solutions पुरवणारी कंपनी एल टी I Mindtree लिमिटेडने सोमवार सहा ऑक्टोबर रोजी जाहीर केले की तिने एका आघाडीच्या जागतिक मीडिया आणि एंटरटेनमेंट कंपनीसोबत मल्टी इयर करार केला आहे. हा करार कंपनीच्या आजवरच्या सर्वात मोठ्या रणनीतिक करारांपैकी एक आहे आणि दोन्ही कंपन्यांमधील दीर्घकालीन भागीदारीवर आधारित आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पूर्णांक त्र्याण्णव शतांश टक्केंनी वाढून पाच हजार दोनशे सत्तर वर बंद झाला. bank ऑफ इंडियाने सोमवार रोजी बाजार बंद झाल्यानंतर आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या तिमाहीसाठी व्यावसायिक अपडेट जारी केला आहे. बँकेने सांगितले की तिचा ग्लोबल बिझनेस मागील वर्षाच्या तुलनेत अकरा पूर्णांक आठ दशांश टक्केने वाढून पंधरा पूर्णांक एकसष्ट शतांश लाख कोटींवर पोहोचला आहे. तसेच ग्लोबल डिपॉझिट्समध्ये दहा टक्के वाढ झाली असून ती आठ पूर्णांक त्रेपन्न शतांश लाख कोटींवर पोहोचली आहे. मेट्रोपॉलिस हेल्थकेअरने सोमवार रोजी बाजार बंद झाल्यानंतर सप्टेंबर दोन हजार पंचवीसावा संपलेल्या तिमाहीसाठी व्यावसायिक अपडेट जाहीर केला आहे. या काळात कंपनीचे कन्सॉलिडेटेड उत्पन्न वार्षिक आधारावर तेवीस टक्केने वाढले आहे.
हा अपडेट कंपनीच्या औपचारिक आर्थिक निकालांपूर्वीचा आहे, ज्यांना अजूनही बोर्डची मंजुरी मिळायची आहे. सोमवारी कंपनीचा शेअर चार पूर्णांक एक शतांश टक्केंनी वाढून दोन हजार शहात्तर पूर्णांक तीस शतांश वर बंद झाला. फार्मास्युटिकल कंपनी मेडिको रेमेडीज लिमिटेडने सोमवार रोजी माहिती दिली की तिला एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश दशलक्ष अमेरिकन डॉलर्स, म्हणजेच सुमारे चौदा पूर्णांक आठ दशांश कोटी किमतीचा सरकारी पुरवठा ऑर्डर प्राप्त झाला आहे. हा ऑर्डर तुर्कमेनिस्तानच्या आरोग्य आणि वैद्यकीय उद्योग मंत्रालयाच्या मुख्य फार्मसी असोसिएशनकडून देण्यात आला आहे. महारत्न कंपनीने सोमवार रोजी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की तिने भारताच्या प्रमुख सिटी गॅस डिस्ट्रीब्युशन कंपन्यांपैकी एक महानगर गॅस लिमिटेड एम जी एल सोबत सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंगवर सह्या केल्या आहेत. कंपनीने सोमवार रोजी माहिती दिली की कंपनीला क्वालिटी केअर इंडिया लिमिटेड सोबत प्रस्तावित मर्जरसाठी bse आणि national stock exchange N S E कडून no objection certificate N O C प्राप्त झाले आहे. ही मंजुरी कंपन्यांच्या शेअरहोल्डर्स आणि क्रेडिटर्स दरम्यान होणाऱ्या मर्जर स्कीमअंतर्गत दिली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर चार पूर्णांक एकोणचाळीस शतांश टक्केंनी वाढून सहाशे चौऱ्याहत्तर वर बंद झाला.